नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
आणि ते करत असताना प्रचंड खत, पाणी आणि औषधं फवारणी वगैरे करत असतो आणि परिणामी खर्चही वाढतो, उत्पन्नही वाढते. पण मित्र, याची कुठेतरी सांगड आमच्या आरोग्याशी संबंधित आहे. कारण आपण माल पिकवत असताना, भाजीपाला पिकवत असताना प्रचंड खत, पाणी, फवारणी करतो आणि तोच भाजीपाला सगळा बाजारात येतो आणि तो आपण सेवन करतो. इनडायरेक्टली काय होतं माहिती आहे का, त्या माध्यमातून येणारं विष हे भाजीपाल्यामार्फत किंवा विविध मार्गाने येणारं जे काही पॉइझन आहे ते इनडायरेक्टली स्लो पॉइझन आपल्या शरीरात जातो आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो. आजकाल आपण बघतोय दर दहा पेशंट मागं, दहा माणसामागं सहा जण ते सात जण बीपी शुगरच्या गोळ्या चालू आहेत काका, वस्तुस्थिती आहे. आणि स्त्रियांमध्ये बघतो, माझी मिसेस गायनॅकची प्रॅक्टिस करते, तर दहा स्त्रियांमागे तीन ते चार स्त्रियांना मासिक पाळी संदर्भात प्रॉब्लेम आहे, पी सी ओ डीचा प्रॉब्लेम आहे, काही जणांना डिस्मेनोरियाचा त्रास होतो, काही जणांना विविध स्त्रियांशी संबंधित आजाराचा त्रास होतो. परिणाम आहे ते कशामुळे, तर फक्त आणि फक्त आपला आहार आणि विहार ह्या दोन्ही गोष्टी चुकीच्या होत आहेत. आहारामध्ये आपण जे काही सेवन करतो ते आपल्या आरोग्यास लाभदायक नाही आणि विहार म्हणजे आपण जे आपली काही जी दिनचर्या आहे ती दिनचर्या खरंच चुकीची आहे. मी त्यावर थोडासा प्रकाश टाकतो, जास्त वेळ घेत नाही, कारण मी काय वक्ता नाही, मी एक फक्त डॉक्टर आहे. मला पेशंट चांगले तपासता येतात, बोलता कमी येते, पण तरी पण मी मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतो, कारण मला मार्गदर्शन करायला आवडते. माझं काही चुकलं असेल तोडकं मोडकं तर मला नक्कीच समजून घ्या. तर खरंच आज बघा, वयाच्या तिसाव्या वर्षी चाळीसाव्या वर्षी काका बीपीच्या आणि शुगरच्या गोळ्या चालू करू लागल्यात, कारण याच्यामध्ये आपला खरंच आहार संतुलित नाही. आहार सं आहार म्हणजे काय, आरोग्य मुळामध्ये आरोग्य म्हणजे काय, तर आपलं शारीरिक आणि मानसिक दोन्ही जे काही आरोग्य आहेत हे जर नीट असलं तर ते आपलं आरोग्य नीट समजतो. शारीरिक म्हणजे आपल्या शरीराचे आजार आणि मानसिक म्हणजे आपल्या मनाचे आजार. आणि पंच्याहत्तर टक्के लोक खरंच मनानं आजारी असतात. शारीरिक आजारी झाले की पटकन आपण दाखवतो, दवाखान्यात तो ट्रीटमेंट घेतो, पण मानसिक आजारावर आपण थोडंसं दुर्लक्ष करतो आणि मधल्यामध्ये मधल्यामध्ये पुटपटत असतो. आणि मग विशेषतः ग्रामीण भागातल्या स्त्रियांमध्ये हा विशेष प्रॉब्लेम असतो, कारण स्त्रियांना खरंच थोडेसे हक्क कमी आहे.
पटकन आपल्या कोणत्या गोष्टी सांगता येत नाहीत, पटकन घडी मांडता येत नाहीत, इकडून तिकडून मांडल्या तर ते पूर्ण होऊ शकत नाहीत. आणि म्हणून मी स्त्रियांना बघत असताना प्रत्येक स्त्री कंप्लेंट करते की डॉक्टर साहेब मला डोक्याचा त्रास आहे, डॉक्टर साहेब मला रात्री झोप येत नाही, मला धडधड करते. इनडायरेक्टली हे सगळे जे लक्षणं आहेत ते हे मानसिक आहेत, कारण आपलं मानसिक स्वास्थ्य ठीक नसते. आपल्या मनासारख्या काही गोष्टी नाही घडल्या की आपण ह्या गोष्टीने सफर होतो. तसंच आपलं शारीरिक आरोग्य पण असते, कारण आपला जो आहार आहे तो खरंच संतुलित नाही. आहार कसा घ्यायला पाहिजे, नित्य आहार कसा असायला पाहिजे. पूर्वीच्या काळी बघितलं का की जे आमच्या वडिलाच्या वयाचे आहेत, आम्ही नाही, आमच्या वडिलाच्या वयाचे, त्यांच्या काळामध्ये सकाळी उठलं की न्याहारी करायचे काका. न्याहारी व्हायची, न्याहारी झाल्याच्या नंतर दुपारी व्हायची, दुपारी झाली की संध्याकाळची सहा साडेसहाला आपण जेवण करायचो आणि आठ साडेआठला झोपून जायचो. आता काळ बदलला, आपण सात साडेसातला उठतो आणि पहिले चहा घेतो. बरेच जण तर दुसरंच काही घेतात, पण बरेच जण चहा पण घेतात. तर चहा पासून आपली सुरुवात असते आणि एका चहावर थांबत नाही. कोणी एक ग्लास घेते, कोणी अर्धा ग्लास घेते, कोणी दोन दोन तीन तीन कप घेते. बायकांमध्ये प्रमाण चहाचं जास्त आहे. चहा मुळातच हे आपलं पेयच नाही, हे इंग्रजाचं पेय आहे. तदनंतर आपण नाश्ता कधी करतच नाही. चा चहाच्या पाण्यावर बारा साडेबारा वाजतात आणि कधीतरी भूक लागली की मग आपण काहीतरी अचल वचल खातो. आपल्या खाण्यामध्ये पण सकस नसते. सकस म्हणजे काय, तर आपला आहारच परिपूर्ण नसतो. आपल्या जेवणामध्ये खरंच भाजी, कडधान्य म्हणजे डाळी, सगळ्या प्रकारच्या डाळ्या, त्याच्यावर काकडी, गाजर, मुळा, चपाती, भाकर जे काय असेल तर ह्या सगळ्या गोष्टी असायला पाहिजे. तर नेमकं आपल्या आहारामध्ये तेच नसते. आपल्या आहारामध्ये आजकाल तेल वाढले, गोडपणा वाढला आणि गोड आणि तेल हे आपले खरे दुश्मन आहेत. आपल्या तब्येतीचे खरे दुश्मन तर तेल आणि गोड आहे आणि त्याचं प्रमाण सेवन करतो. आणि त्याच्यानंतर संध्याकाळचा जेवणाचा टाईम व्यवस्थित नसतो आणि संध्याकाळची आजकालची आपली सगळ्यांची झोपच उडाली. पूर्वी बरोबर आठ साडेआठ लाख ग्रामीण भागामध्ये सगळे झोपून जायचे. आज अकरा बारा वाजेपर्यंत आपण मोबाईलच बघतो, टी व्हीवरच्या सिरियल बघतो. परिणामी आपली झोपेचे दोन तीन तास गेले. त्याच्यामुळं काय होतं की सकाळी आपलं उठण्याचा कार्यक्रम चुकतो. पूर्वी लोक चार साडेचारला उठायचे, सकाळी चार साडेचारला पाणी भरायचे, विहिरीहून पाणी शेंदायचे, नदीहून पाणी आणायचे, पखालीने पाणी आणायचे. आजकाल तो प्रकार बंद झाला. त्याच्यामुळे सकाळचे कामं बंद झाले, सकाळचे व्यायाम बंद झाले. आपण उठतो सात साडेसातला आणि परत ही दिनचर्या. आणि हे जे दिनचर्या आहे, हे चुकीची दिनचर्या, याच्यामुळं वयाच्या तिसाव्या वर्षी चाळीसाव्या वर्षी आजकाल जे लोक सफर होतात ते पहिला बीपी आणि शुगर.
आजकाल जे बघतो आपण की फलाना फलाना होता, वयाच्या तिसऱ्या वर्षी अटॅकने गेला, चाळीस वर्षी अटॅकने गेला. तीस आणि चाळीस वर्ष हे अटॅकचं वय नाही सर. साहेब बरोबर आहे? आमचे जाधव साहेब नेहमी घाबरून येतात, साहेब मला थोडंसं एकदा बीपी चेक करा म्हणतात. तर खरंच ही वस्तुस्थिती आहे, कारण आपण बीपी आणि शुगरने एवढं ग्रासलेलं आहे. जर याच्यापासून आपल्याला सुटकारा व्हायची असेल तर खरंच आपली दिनचर्या बदला, आहार विहार बदला, तर आपण आपल्या उभय आयुष्यामध्ये सुखी आणि समाधानी राहू शकतो. विशेषतः स्त्रियांमध्ये बघितलं मी, स्त्रियांमध्ये कॉमन प्रॉब्लेम आहे मासिक संदर्भात, पाळी पाळी संदर्भात. बऱ्याच जणांना डिस्मेनोरिया असतो, पाळीमध्ये प्रॉब्लेम असतो, कधी कधी महिना, दीड महिना, दोन महिन्याच्या वरून त्याचं हे होतं आणि परिणामी त्याच्यामुळं मग गर्भाशयाचे आजार व इतर आजार गोंगावतात आणि ग्रामीण भागामध्ये मग त्याच्यावर प्रॉपर ट्रीटमेंट होत नाही किंवा प्रॉपर काउन्सिलेशन होत नाही आणि बऱ्याच जणी मग लाजतात, विविध कारणं असतात त्याच्यामुळं मग ते दवाखान्यापर्यंत पोहोचेपर्यंत तो आजार वाढलेला असतो आणि मग परिणामी आपल्याला काहीतरी दूरगामी ऑपरेशन किंवा काही लागू शकते. तर त्याच्यामुळं माझं बायकांना, स्त्रियांना, सगळ्यांना आव्हान आहे की आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या, आहार विहारावर लक्ष द्या, तर त्याच्यातून सुटका आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.